अगदी एखादा जर काही गोष्टी वाढलं इमोशनल स्टोरी सांगितली की माणूस म्हणतो ह्याच्यापासून काय अप्रूव्ह आहे, काढता येईल देता येईल.
घेऊन
पण मला एक सांगायचंय, तुम्ही एक टाइम पैसे एकामेकाला देऊ नका, पण हे वापरा बायो ऑरगॅनिकचं जे मार्गदर्शन आहे ना ह्याच्याबद्दल थोडंसं आपल्या मित्रमंडळी नातेवाईक जेवढे का आहेत तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये हे व्हिडिओ बघणाऱ्यांच्या त्यांच्या व्हॉट्सअपला पर्सनली किंवा ग्रुप, गाव ग्रुप, शेतकरी ग्रुप जे असतील त्याच्यावरती हे व्हिडिओ सोडा. हे जी विनंती का तुम्हाला करतोय मी की हे जे साक्षीदार साहेब आहेत, आम्ही असंच ओरडत नाही, माझा तर कसा बसलाय बोलून बोलून आणि कुणाला टाळत नाही साहेब.
बरोबर. <chuckles>
आज मार्केटमध्ये ह्या जेव्हा पण तुम्हाला सांगतो, आज बघा गावातला असू द्या, घरातला असू द्या, कुठला असू द्या, सहज फोन लावले लावले पहिल्या रिंगाला बरीच लोक फोन उचलत नाही,
नाहीत उचलत.
बरीच लोक उचलत नाहीत. उचलणारे आज बी देव माणसं आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण बरीच लोक फोन उचलत नाहीत. धंदा करतात, व्यवसाय करतात, काही करून दे त्यांनी फोन लावला की उचलत नाहीत आणि नाही उचलल्यावर त्याला फोन करू वाटतो कोणाला परत, तो घरातला असू द्या नाही बाहेर याच्यावर कोणालाच बोलाय नको आहे,
नाही होत. नाही नाही नाही, रागाला जातो उलट तो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरं मला काय म्हणायचंय, आमच्या वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शकांनी तुमचा जे जे वेळेस कॉल आला, मला आला असेल आमच्या भगत सरांना, तुम्हाला अशी दिशाभूल शब्दाची असन, वेळेची असन, कुठं टाळाटाळी केली का?
नाही नाही. नाही नाही नाही, टाळाटाळी कुठे गेली नाही. तुम्हाला घेऊ वाटलं परवडलं तर घ्या, बळ बळजबरी बी नाही.
नाही नाही बळजबरीत नाही, पण तुम्ही फोन लावला, आमच्यातली कुणी टाळाटाळी केली?
नाही नाही नाही.
फोन लावला उचलला नाही, उचलल्यावर गुरखा गुरखी केली, साहेब हे काय टायमिंग आहे का फोन करायचा, हे असं काय विचारताय, आम्ही तुम्हाला काय सांगतोय तुम्हाला कळतं का नाही, आमचा एवढा रिझल्ट आहे, आम्ही सांगेन तसंच करायचं असलं तर करा, नाही करू नका, असं काय डापरा डापरी.
नाही. नाही नाही. नाही नाही नाही.
मी तुम्हाला काय विचारतोय, असं का नाव आलं तर कुठल्या शेतकऱ्यांनी कस्टमर केअरला फोन करून शंभर टक्के कळवा, कारण काय होतंय लईच कळायला लागलं तर डापरा डापरी झाली तर कळू दे जरा.
बरोबर.
आमचे मालक ह्या गोष्टीला लई सिरियस आहेत, कारण शेतकऱ्याला जो आडवा बोलतो ना त्याला आमचे मालक शिक्षा वेगळीच असते.
बरोबर.
मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, आमचे मालक ह्या गोष्टीला सिरियस आहेत. तर मला काय म्हणायचंय, तुम्ही जे हे मार्गदर्शन घेतलेलं आहे तर ह्या मार्गदर्शनावरती तुम्ही आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत, तर तुम्ही तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल,
हम्म. समाधानी आहे आजच्या परिस्थितीत. समाधानी आहे, समाधान. नाही, त्यांनी वापरावं की वापरावं वापरा बायोनिक ऑर्गॅनिकचं प्रोडक्ट वापरलेलं चांगलंच आहे, रिझल्ट मिळतोय.
का वापरा?
ज्याला काय होत नाही, माझ्यासारख्या शेतकऱ्याला जे होत नव्हतं ते मी केलं, वापरलं, त्यातून अं, जे आळशी शेतकरी आहे त्याच्यासाठी तर चांगलंच आहे.
हम्म. हा म्हणजे इतर काय इकडे तिकडे जाऊन लय काय काय गोळा करण्यापासून आपलं वापरा बायो ऑरगॅनिक आणि जे आहे ती कशी पद्धत चुकीची असू नाही तर बरोबर त्यालाही सांभाळून घेत आहे.
वापरल्यानंतर कशी सांभाळून घेते, सगळंच ओकेच होतंय.
हा तर तुमचं ह्या प्लॉटवरती आज आमचे वापरा बायो ऑरगॅनिकचे जे मार्गदर्शक आहे त्यांची थोडीशी ओळख करून देतो. तुमच्या जर उभं राहिले ते गजानन साळुंके सर करमाळा आणि भगत सर तुमच्याकडे आलते.
नमस्कार. हं, आलते आलते सर.
हा तर तुम्ही दिलेल्या वेळेला आणि तुम्ही जो अनुभव घेऊन शेतकरी मित्रांसाठी जसं गल्लं तशी माहिती आपल्या ह्या व्हिडिओच्या स्वरूपातून शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
धन्यवाद.